नुकताच जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीची जी लिपिक पदाची जी सर्व प्रक्रिया होऊन जे निकाल आहे ते निकाल प्रलंबित होतं, तर ते आज घडीला जे आहेत हे संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा न्यायालयामध्ये निकाल हे जाहीर झाले आहेत. त्यामुळे सर्व या जिल्हा न्यायालयातील लिपिक पदांसाठी ज्या उमेदवारांची निवड झाली आहे सर्वप्रथम त्या सर्व उमेदवारांचे खूप खूप अभिनंदन आणि आपलं Legal One जी लॉ फर्म आहे यांच्या अंतर्गत सुद्धा त्यांचं मनस्वी मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि ज्या उमेदवारां किंवा ज्या जिल्ह्यांचे अजून निकाल जाहीर झालेला नाही आहे त्या जिल्ह्यांचे निकाल सुद्धा लवकरात लवकर जाहीर होतील. त्यामुळं त्याही जिल्ह्यांचे जे उमेदवार आहेत त्यांनी थोडंसं संयम बाळगायला हवे. टेलिग्राम असो किंवा मग यूट्यूब असो किंवा मग पर्सनली मेसेज कॉल येऊन त्यांना त्यांची सारखी विचारणा होत आहे की आमच्या जिल्ह्यांचा निकाल कधी लागतो, त्यामुळं त्या गोष्टींचा कोणताही ताण न घेता काही प्रमाणामध्ये थोडंसं संयम बाळगून जर तुम्ही वाट बघितली तर नक्की त्याही जिल्ह्यांचे निकाल जाहीर होतील. आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीची एक व्हिडिओ सिरीज सुरू केली होती. त्या अंतर्गत अनेक उमेदवारांना महाराष्ट्रातील जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीसाठी तयारी करत असलेल्या अनेक उमेदवारांना आपल्या या व्हिडिओ सिरीजचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला आहे. त्यामुळं ज्या उमेदवारांना फायदा झाला आहे त्यांचेही अभिनंदन. ज्या उमेदवारांनी या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती घेतली त्या माहितीला इम्प्लिमेंट करून आज यशस्वी झाले अशा सर्व उमेदवारांचे सुद्धा आणि त्या सर्व उमेदवारांच्या कुटुंबियांचे सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो. कारण एखादा गरीब घराचा एखादा उमेदवार किंवा एखादा मुलगा किंवा मुलगी जर एखाद्या शासकीय नोक नोकरीमध्ये जर रुजू होत असेल किंवा मग त्यांच्या प्रयत्नांना यश मिळत असेल तर यासारखी आनंदाची जी बाब आहे ही संपूर्ण परिवारासाठी कोणतीही नसते. त्यामुळं जे अथक प्रयत्न करून अथक मेहनत करून ज्या उमेदवारांनी आज या भरतीमध्ये आपलं यश संपादन केलं आहे अशा सर्व उमेदवारांचे अभिनंदन. आता या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे की आता समोरची प्रक्रिया कशी असते, ऑर्डर कशा पद्धतीनं तुम्हाला मिळतं, कधीपर्यंत ऑर्डर येऊ शकते आणि या ऑर्डर घेतल्यानंतरची प्रक्रिया काय आहे याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांचा जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीमध्ये निवड झाली आहे लिपिक पदासाठी तर अशा उमेदवारांनी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघावं. या व्हिडिओची माहिती तुम्हाला अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे पाहूया की आता तुम्हाला ऑर्डर कधीपर्यंत ऑर्डर मिळू शकतात आणि मग ऑर्डर घेतल्यानंतर त्याची सर्व प्रोसेस कशा पद्धतीने असते. सुरुवातीला आपण माहिती पाहूया की जिल्हा व सत्र न्यायालयाचे जे आता निकाल जाहीर झाले आहेत त्याची एक यादी हे स्पष्ट करण्यात आली आहे. आता प्रत्येक जिल्ह्यांमध्ये सिलेक्ट यादी वेगळी आणि वेटिंगची यादी जी आहे ही वेगवेगळी होती. त्यामुळं सिलेक्टची यादी सिलेक्ट यादीमधल्या उमेदवारांना जे आहेत त्यांची नियुक्ती आदेश कधीपर्यंत मिळतात आणि जे वेटिंगची लिस्टमधले जे कॅन्डिडेट आहेत त्यांना कधीपर्यंत नियुक्तीचे आदेश मिळतात किंवा त्यांना नियुक्तीचे आदेश मिळण्याचा अधिकार आहे किंवा नाही किंवा मिळतील किंवा नाही हे याची सुद्धा सर्व सविस्तर माहिती आपण पाहणार आहे. आता ज्या पद्धतीनं तुमची निवड यादी ही तयार करण्यात आली आहे तर निवड यादीमध्ये स्पष्ट तुम्हाला निवड यादीच्या खाली दिलेलं असेल की सदर यादी ही दोन वर्षासाठी वैध राहील.
म्हणजेच काय की जी निवड यादी जिल्हा व सत्र न्यायालय यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आली आहे तर त्या जिल्हा व सत्र न्यायालयाने प्रसिद्ध केलेल्या यादीचे जे आयुष्य आहे ते दोन वर्षासाठी आहे. त्यानंतर दोन वर्षामध्ये जेवढी यादी उमेदवारांची लावलेली आहे तेवढ्या उमेदवारांना ते घेण्याचा प्रयत्न करतात आणि ज्या पद्धतीनं जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये जागा रिक्त असतात, उदाहरणार्थ एका जिल्ह्यामध्ये शंभर पदाची जाहिरात निघालेली आहे आणि सध्या घडीला त्या जिल्ह्यामध्ये चाळीसच जागा रिक्त असेल तर एकाच टप्प्यामध्ये सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये चाळीस उमेदवारांना जे आहेत ते सिरियल नंबर दिलेले आहेत त्या चाळीस उमेदवारांना नियुक्ती आदेश देतील. मग ज्या पद्धतीनं हळूहळू रिटायरमेंट, प्रमोशन, बदल्या ह्या सगळ्या गोष्टी करून ज्या पद्धतीनं जागा रिक्त होतील तर असे जसे जसे जागा रिक्त होतील तसे तसे त्या सिलेक्ट लिस्टमधले अनुक्रमानुसार उमेदवारांना ऑर्डर हे मिळणार आहे. त्यामुळं आता प्रत्येक जिल्ह्याच्या आस्थापना विभागांकडून नियुक्ती आदेशांची हालचाल सुरू झालेली आहे. इथून तुम्हाला दोन चार दिवसामध्येच तुम्हाला कॉल किंवा मग ईमेल किंवा मग तुम्हाला लेटरच्या माध्यमातून तुम्हाला जे ऑर्डर आहेत ते जे ऑर्डर तुम्हाला मिळतील आणि त्या पद्धतीनं तुम्हाला ज्या पद्धतीनं ऑर्डर तुम्हाला आलेले आहेत किंवा तुम्हाला कॉल आला असेल तर अशा उमेदवारांनी जिल्हा व सत्र न्यायालयाच्या आस्थापनाकडे जाऊन आपले सगळे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन पुन्हा करावं लागतात आणि पुन्हा केल्यानंतर तुमचं जे आहे तुम्हाला तुमचं ऑर्डर स्वीकारून जॉईनिंग करावी लागते. आता हळूहळू टप्प्याटप्प्यानुसार ही जॉईनिंग मिळत असते. दोन वर्षामध्ये जसे जसे जागा खाली होतात तशा तशा पद्धतीने उमेदवारांना ही ऑर्डर मिळत असते. जे वेटिंगचे उमेदवार आहेत त्या वेटिंगच्या उमेदवारांना ऑर्डर मिळेल की नाही याची सविस्तर माहिती पाहूया. आता वेटिंगचे जे उमेदवार आहेत हे प्रत्येक जिल्हानिहाय वेगवेगळी यादी वेटिंगची लावण्यात आली आहे. त्यामुळं जोपर्यंत सिलेक्टची यादी पूर्ण होणार नाही तोपर्यंत वेटिंगच्या यादीतील उमेदवारांना नियुक्ती आदेश मिळणार नाही. जशा पद्धतीनं सिलेक्टची यादी कंप्लीट झाली आणि अजूनही त्या जिल्ह्यामध्ये जर जागा रिक्त असेल तर अशा वेळी त्या सिलेक्ट लिस्टमधल्या उमेदवारांना सुद्धा ऑर्डर मिळण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ज्या जिल्ह्यामध्ये सिलेक्ट लिस्ट जेवढी लावलेली आहे त्या संख्येपेक्षा कमी जागा जर रिक्त असेल, दोन वर्षामध्ये जर कमी जागा रिक्त राहिल्या असतील तर मग तुम्हाला जे वेटिंगचे उमेदवार आहेत त्यांना नियुक्ती आदेश मागण्याचा अधिकार नाही आहे. परंतु शक्यतोवर जी जाहिरात दोन हजार अठरा नंतरची जी दोन हजार तेवीसची जी जाहिरात आली आहे तर त्यामध्ये जे या पद्धतीनं जाहिरातीचे जे नंबर्स आहेत जसं की सिलेक्ट आणि वेटिंगचं, तर ही अतिशय नियोजनबद्ध जे लिस्ट आहे ती लिस्ट लावण्यात आली आहे आणि जाहिरातीची संख्या सुद्धा अतिशय नियोजनबद्ध देण्यात आली आहे. त्यामुळं सिलेक्टच्या उमेदवारांना तर ऑर्डर मिळतीलच मिळतील, परंतु वेटिंगच्या उमेदवारांना सुद्धा ऑर्डर मिळण्याचे चान्सेस याच्यामध्ये जास्त आहे. त्यामुळं सिलेक्ट आणि वेटिंगच्या दोन्ही उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा. आता ही सर्व प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला रुजू झाल्यानंतर तुम्हाला तुमचं जिल्हा न्यायालय मिळतील की मग जिल्ह्यातील वेगवेगळे न्यायालय जसे की तालुका न्यायालय आहेत तर तालुका न्यायालयामध्ये सुद्धा तुम्हाला जॉईनिंग हे मिळू शकतात आणि ते संपूर्ण अधिकार हे जिल्हा आस्थापनेकडे आहे आणि त्या आस्थापनाच्या विभागाच्या ज्या पद्धतीनं ते ऑर्डर इश्यू होतात त्या पद्धतीनेच तुम्हाला हे ऑर्डर मिळत असतात आणि अशाच पद्धतीनं तुमचं जे आहे हे सिलेक्शन किंवा तुम्हाला जॉईनिंग करायचे असते.
आता सुरुवातीला तुम्ही जॉईनिंग करत असताना तुम्हाला तुमचं जॉईनिंग फॉर्म भरून देत असताना तुमची जे जॉईनिंग आहे ती कॉन्ट्रॅक्च्युअलच असते. सुरुवातीला तुम्हाला दोन वर्ष जे आहेत हे कॉन्ट्रॅक्च्युअलच समजल्या जाते आणि त्याच्यानंतरच तुम्हाला परमनंटचे तुमचे ऑर्डर हे निघत असतात. तुम्ही जेव्हा ऑर्डर घ्यायला जाल तर तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट नमूद असते की तुम्ही हे जे आहेत हे संपूर्ण अधिकार जे आहे हे जिल्हा न्यायालय आणि उच्च न्यायालय यांच्याकडे राखून ठेवलेले आहेत. तुमच्या वर्तनामध्ये जर त्यांना जर काही बदल दिसलं किंवा तुमचे वर्तन जर योग्य जर वाटत नसेल तर तुम्हाला ते पदावरून काढण्याचे सुद्धा अधिकार जिल्हा न्यायालय आणि उच्च न्यायालय यांच्याकडे देण्यात आलेले आहेत, असं स्पष्ट त्याच्यामध्ये तुमच्या ऑर्डरमध्ये नमूद असतं. त्यामुळं दोन वर्षापर्यंत तुमचे जे ऑर्डर आहेत हे सगळ्यांनाच कंपल्सरी आहे. दोन वर्षापर्यंत तुमचं कॉन्ट्रॅक्च्युअल असतात आणि त्याच्यानंतर तुम्ही परमनंट हे होत असते. अशा पद्धतीने हे संपूर्ण प्रोसेस तुमची समोर होणार आहे. आणि पुढील काळामध्ये सुद्धा जे आहेत आता क्लर्क पदाचे कोणते कामं आहेत याच्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण घेऊन येणार आहे. सोबतच जे पिऊन ची जाहिराती जी निघाली होती तर पिऊनची सिलेक्ट लिस्ट अजूनही काही जिल्ह्यामध्ये पब्लिश करण्यात आलेली नाही आहे. काही जिल्ह्यामध्ये पिऊनसाठी सुद्धा अनेक उमेदवारांची जे आहेत ते पुन्हा इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येत आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये जे आहेत हे ऑलरेडी इंटरव्ह्यू प्रोसेस कंप्लीट झाली आहे. त्यामुळं पिऊन किंवा शिपाई पदांची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस पुन्हा थोडीशी कमी अधिक कमी अधिक होत आहे. त्यामुळं शिपाई पदांची जे सिलेक्ट लिस्ट आहे ते सिलेक्ट लिस्ट जाहीर व्हायला थोडंफार वेळ लागू शकतो, परंतु जाहीर या महिन्यामध्ये व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने हे संपूर्ण प्रोसेस आहे. हे सांगताना मला खूप आनंद होतो आहे की आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून अनेक उमेदवारांना आपल्या व्हिडिओचा फायदा झाला आहे. आपण ज्या पद्धतीनं माहिती सामान्य उमेदवारांच्या फायद्यासाठी आपण घेऊन आलो होतो त्या माहितीच्या आधारावर अनेक उमेदवारांचे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सिलेक्शन झाले आहे. अनेक उमेदवार आपल्या टेलिग्राम ग्रुपला कनेक्टेड आहे, टेलिग्रामला जॉईन झाले आहे, पर्सनली सुद्धा कनेक्टेड आहे. प्रत्येक महाराष्ट्रातील जिल्हा न्यायालयामध्ये जे आहेत आज आपले जवळचे लोक, सहकारी लोक जे आहेत हे आज सिलेक्ट झालेले आहेत. त्यामुळे त्या सर्वांचे अभिनंदन. पुढील काळामध्ये आपण त्यांच्यासोबत समोर अधिक उत्तमपणे आणि चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने तुम्हाला न्यायव्यवस्थेमध्ये काम करता येईल, प्रभावी तुमचं व्यक्तिमत्व कसं विकसित करता येईल याच्यावर सुद्धा सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. यासोबतच शेवटच्या क्षणाला मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की दोन हजार अठरामध्ये सुद्धा माझं सिलेक्शन जिल्हा व सत्र न्यायालय यवतमाळ येथील कनिष्ठ लिपिक या पदासाठी झालं होतं, परंतु अनावधानाने नियुक्ती आदेश न मिळाल्यामुळे दोन वर्ष हायकोर्टामध्ये सुद्धा आम्ही प्रकरण दाखल केलं होतं. त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आम्ही पिटिशन दाखल केली होती, परंतु सुप्रीम कोर्टाने सुद्धा ती याचिका फेटाळून लावली. परंतु जे नवीन रिक्रुटमेंट निघाली होती, जे फ्रेश रिक्रुटमेंट निघाली होती दोन हजार तेवीसमध्ये, त्यामध्ये पुन्हा प्रयत्न करून पुन्हा दोन हजार तेवीसच्या या भरतीमध्ये सुद्धा यवतमाळ जिल्हा आस्थापनेमध्ये माझा सुद्धा कनिष्ठ लिपिक पदासाठी निवड झाली आहे. महाराष्ट्रातील तमाम उमेदवारांना घेऊन या व्यवस्थेमध्ये जर मी सहभागी होत असेल तर माझ्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. समोरील काळात सुद्धा मिळून मिसळून आणि एकत्र सहकार्याने आपण समोर काम करणार आहे.
यदा कदाचित तुम्हाला अजून काही अडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील, काही टॉपिकवर अजून तुम्हाला व्हिडिओची माहिती हवी असेल तर त्या माहितीच्या आधारावर आपण पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सदोदित आपण जुळून राहणार आहे. त्यामुळं ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी सुद्धा आपण एक टेलिग्राम चॅनल Legal One या नावाने टेलिग्राम चॅनल सुद्धा आपण ओपन केलेला आहे. तर टेलिग्रामचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल आणि पुढील जर काही समस्या असेल, काही अडचणी असतील तर टेलिग्रामला आपण त्याच्यावर सविस्तर चर्चा करतो, त्याच्यावर सुद्धा आपले प्रश्न सोडवतो, समस्या सोडवल्या जाईल. आणि अशाच पद्धतीनं तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा देतो. जे उमेदवार या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असेल तर अशा उमेदवारांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण याच यूट्यूबच्या माध्यमातून आपण खूप साऱ्या अवेअरनेसची माहिती, जिल्हा न्यायालयाची किंवा मग न्यायव्यवस्थेसंदर्भातली फायद्याच्या गोष्टी कायदेशीर पद्धतीनं तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे या व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली असेल, महत्त्वाची वाटली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक सुद्धा करू शकता, तुमच्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ तुम्ही शेअर सुद्धा करू शकता. आणि अशाच पद्धतीनं माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आपल्यासोबत जुळून राहण्यासाठी तुम्ही आपल्या या Legal One यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉनला क्लिक सुद्धा करू शकता. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.